हाय, हॅलो, नमस्ते सर्वांना. कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर आज आहे किंक्रांतीचा व्लॉग. हा व्लॉग टाकायला एक दिवस लेट झाला, कारण मकर संक्रांतीचे दोन व्लॉग असल्यामुळे हा व्लॉग जरा लेट आला, पण काही हरकत नाही. चला तर मग आता मी पूजेची तयारी करते. आमच्याकडे पानाच्या विड्याची पूजा केली जाते. पाच पानं, जे काही वस्तू घेतोय आपण, खारीक, खोबरं वगैरे. खोबऱ्याची वाटी एक असते, पण खारीक, बदाम, सुपारी, हळकुंड, लवंग, विलायची आणि पानं अशी पाच पाच असतात, प्रत्येकी पाच. तर असा 125चा विडा आहे माझा. तर मी त्याच्या तयारीला लागलेली. तर आज आहे किंक्रांत. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते ते किंक्रांत. तर त्याची छोटीशी कथा आपण ऐकूयात. आपल्याला सर्वांना महाभारत तर माहितीच आहे. तर महाभारतातले धृतराष्ट्र व त्याची पत्नी गांधारी आणि दुसरे म्हणजे पांडुराजा व त्याची पत्नी कुंती. तर धृतराष्ट्र व पांडुराजा हे भाऊ भाऊ होते व कुंती आणि गांधारी या जावा जावा अशा होत्या. धृतराष्ट्र व गांधारी यांची 100 मुले म्हणजेच कौरव आणि पांडुराजा व कुंती यांची पाच पुत्रे म्हणजे पांडव. पांडुराजा, कुंती व पाच पांडव हे वनात राहत होती, तर गांधारी, धृतराष्ट्र व 100 कौरव ही महालात राहत होती. तर असा संक्रांतीचा सण आला आणि गांधारीला वाटले की आपण देखील आपल्या जावेला म्हणजे कुंतीला काहीतरी वाण द्यावा. तर वाण देण्यामागे तिचा असाही हेतू होता की आपल्या श्रीमंतीचे प्रदर्शन करायचे व तिला तिचा कमीपणा दाखवून द्यायचा. याच विचाराने ती बरंच असं सैन्य दल, हत्ती, घोडे, दागदागिने घेऊन ती कुंतीकडे निघाली. गांधारीने कुंतीसाठी घेतलेल्या वाणामध्ये सोन्या चांदीची भांडी होती, भरजरी साड्या, सोन्या मोत्यांची दागिने, तिळाचे बरेच असे पदार्थ होते. तर हे सर्व कुंतीनं पाहिलं व कुंती विचारात पडली की आपण हिला हे वाण परत द्यायला लागेल, कारण तेव्हा अशी पद्धत होती की जेवढं वाण समोरच्या व्यक्तीनं आणलं आहे त्याच्यापेक्षा थोडं का होईना जास्त वाण आपल्याला त्याला माघारी द्यायला लागतं. तर हे वाण मी परत कसं करणार आणि आलेल्या वाणाला आपल्याला नाहीसुद्धा म्हणता नाही येत. पण तिने कोणत्याही प्रकारचा मनात विभाव न आणता गांधारीने आणलेल्या वाणाचा स्वीकार केला. कुंती पांडुराजा व पांडवांसहित वनात राहत असली, गरिबीत दिवस काढत असली तरी ती मनाने खूप श्रीमंत होती. परंतु वाण माघारी कसा द्यायचा याचा विचार तिच्या मनात सारखा येत होता. असाच विचार करत बसली होती. त्यावेळी भीम तिथे आला व भीमने कुंतीला म्हणाला की तुला गांधारीपर्यंत जाण्यासाठी जो हत्ती लागेल त्याची व्यवस्था मी करतो, तू फक्त वाणाचं साहित्य गोळा कर. तर अशा प्रकारे भीम हा इंद्रदेवाकडे जातो आणि इंद्रदेवाचा जो वाहन आहे हत्ती ऐरावत, त्याची मागणी इंद्रदेवांकडे करतो. भीम इंद्रदेवांकडून हत्ती घेऊन येत असताना हत्ती व भीम यांचा तोल जातो व ते वरून खाली पडतात. तोपर्यंत कुंती आपल्या पदरामध्ये त्या दोघांना झेलते. कुंतीने भीम व ऐरावत असा हत्ती या दोघांनाही आपल्या पदरामध्ये झेलले. तर एक आई आपल्या पदरामध्ये ह्या दोघांना झेलू शकते, म्हणून आपण जे काही वाण घेतो ते आपल्या पदरामध्ये घेतो. तर भीमने आणलेला हत्ती त्यावर बसून कुंती माता ही गांधारीकडे वाण घेऊन जाते. गांधारीकडे वाण घेऊन गेले. वाणामध्ये पहिल्यांदा घेतलं होतं ते हळदी कुंकू आणि दुसरं म्हणजे साडी चोळी, श्रीफळ. आणि हे देताना कुंती माता गांधारीला म्हणाली की हे पहा, मी तुमच्या इतकं भरजरी साडी वगैरे तर आणू नाही शकले, परंतु हे मी मायेनं दिलेला पदर समजून स्वीकार करा. तसेच सोबत जे काही दागदागिने, सोन्या मोत्यांचे अलंकार जे गांधारीने दिले होते त्याच्या बदल्यात कुंतीने सर्व काही सौभाग्याचे अलंकार त्यांना माघारी दिले आणि तसेच तिळगुळाचे अनेक पदार्थ देखील कुंतीने गांधारीसाठी बनवून आणले होते. तर अशा प्रकारे कुंतीने गांधारीला वाण दिला होता. तर याची पद्धत आजन्म पाळली जाते. म्हणून वौसा देताना किंवा एकमेकीला ववसताना गांधारीचा वौसा किंवा कुंतीचा वौसा आला नगरात घ्या पदरात असं संबोधलं जातं. तर या कथेची थोडीशी माहिती मी घेतली व तुमच्यासोबत शेअर केली. बऱ्याच जणींना ववसताना काय म्हणायचं हे देखील माहिती नाही आहे किंवा हे का म्हणलं जातं हे याचाही इतिहास कुणाला माहिती नाही आहे. तर अशी छोटीशी कथा आहे. तर ते आमचा सर्वांचा मस्त असा व्यवसायाचा चालू आहे. छान गप्पा गोष्टी एक करत एक छान असा वातावरण निर्मिती होते आणि सगळ्यांची चेष्टा मस्ती चालूच असते.
हा, सगळ्यांचा केला केला ना, त्यांचाच केलाय आधी.
सगळ्या आजींना दे आणि काय म्हणायचं?
सगळ्यांना दे, सगळ्या आजीला दे. म्हण, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. कसं म्हणायचे? कसे म्हणायचे?
जन्मोजन्मी व्यवसाय एक काळेल जागा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला म्हण.
नाही ना, जन्म
या तुला म्हणे. वाटी घेऊन जा. तिळगुळ घ्या, गोड गोड. काकूला दे, काकूला दे, काकूला दे. काय म्हणायचं? तिळगुळ घ्या. हा, काकूला दे.
तिळगुळ घ्या.
घ्या हो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नाही म्हण ना काकूला.
मावशीने केला का नाही वाटाणे?
त्या दादूला दे, दादाला, त्या दादाला दे.
वाटाणे गोळा केलते ना कुणी? कुणी केलते मटर गोळा?
धर, त्या दादाला दे तिळगुळ धर. आजीला दे त्या.
सगळ्यांना झालं ना?
ताटात रेशमाचे खण, सुहासरावांचं नाव घेते, संक्रांतीचा सण.
चालू केलंय का पण त्यात टाइम?
आपण दुसरा खण टाकू ना, रेशमाचं टाकलं, दुसरं चांदीचं.
रेशमी, रेशीम.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कडी, विजयरावांचं नाव घेते, हळदी कुंकूची वेळ.
काय बाई, इथं आहे ना कळ्या का काय ते?
आम्हाला वाचायला दे, जमाना ना.
राशी रवींद्र नावाचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
मुग्ध सोन्याचा साथ, ईश्वरांचं नाव घेते, हळदी कुंकू आहे आज. लई हे होतं शेंगा.
चालू केलं पूजा तुम्ही?
जाईजुईच्या वेलीवर हरिण घेते विसावा, सिद्धेश्वररावांचं नाव घेते, तुमचा आशीर्वाद असावा.
वा वा वा. मस्त मस्त आशीर्वाद.
बाई, आता
सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, योगेशरावांची सातरा बोळ सात जन्मासाठी.
वा वा वा.
साडीला पदर लावते साधा, दत्तात्रय पाटील माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
अरे वा वा. हा, घ्या मावशी. थांबा खाना.
प्रकाशाला आवडते दिव्याची वात, राजेंद्र यांचं नाव घेते, हवी सात जन्माची सात.
अरे वा वा. हा, मावशी.
मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी, मच्छिंद्रांचं नाव घेते, हळदी कुंकाच्या वेळी.
मला नीट दिसू दे.
जीवनाच्या करंजीत प्रेमाचं सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचं सारण, अक्षरावांचं नाव घेते, हळदी कुंकाचं कारण. घ्या मावशी.
ताटात दागिने असण्यापेक्षा माणसं असावी घरभर. हनुमंतरावांचे नाव घेते, आशीर्वाद आशीर्वाद जन्मभर, आशीर्वाद असावा जन्मभर.
छान. छान असं बसून छोटंसं रील काढून मजा मस्ती करून झाली. आता मी आले घरी आणि घरी मी जे विडेपूजन केलं होतं तर त्याच्यासाठी 5 महिलांना हळदी कुंकूसाठी बोलवायला लागतं. हळदी कुंकू तसं मी स्पेशल वेगळं करणारच आहे, फक्त 5 महिलांना त्या पानावरचा विडा उचलून त्याच्यावरचा हळदी कुंकू घेण्यासाठी बोलवायचं असतं, त्याच्यामुळे मी या 5 जणींना बोलवलं होतं.
काय म्हणायचं?
कुंकू कोणाचं?
आणि आपण काय म्हणायचं?
लावती कोणाचं? त्यांनी म्हणायचं लावती कोणाचं?
तुम्ही कोणाचं लावता?
सिद्धेश्वर.
गोड गोड बोला म्हणून म्हणून भांडण करायचं.
आम्ही काय वाईट बोलतो का?
नाही हो, सारखंच म्हणून म्हणलं लय वेळ झाला आता. तुम्ही कोणाचं लावता? मोठ्याने सांगा.
आम्हाला ऐकू द्या आत्या, आम्हाला ऐकू द्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड.
आई लईच गोरी आली व्हिडिओ.
आत्याला हे नाही द्यायचं होतं.
लावताना विचारा की.
अक्षय पाटलांचं. तुम्ही कोणाचं लावता?
सुहासरावांचं. राजे नाही का? राजे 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 नाही.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.